नमस्कार मंडळी, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच वेळा घरात भाज्या आणायला विसरतो किंवा मग घरात भाज्या भरपूर असल्या तरी तीच तीच भाजी खाण्याचा कंटाळा येतो, काहीतरी वेगळं खायचं असतं किंवा मग डब्यासाठी काय बनवायचं सुचत नसेल, अशा वेळेला अगदी झटपट करता येईल अशी मस्त मी बिना भाजीची भाजी दाखवते. करायला अगदी सोपी, आपला कोणताही वाटण किंवा कोणताही मसाले न वापरता. तर इथे मी 2 कांदे घेतलेत आणि मोठे कांदे घेतलेत. तर कांद्याचे साल काढले आणि कांदे धुवून घेतलेत. तर चॉपर घेतलाय, त्याच्यामध्ये असे मोठे मोठे कांद्याचे तुकडे करून घेतलेत. आता अगदी बारीक असं इथं मी कांदा हा चॉप करून म्हणजे बारीक चिरून घेणार आहे याच्यामध्ये चॉपरमध्ये. तर आपल्या पूर्ण भाजीला फक्त आपण 2 कांदेच वापरणार आहोत. तिथं आता कांदा थोडासा बारीक करून घेतलाय, त्याच्यामध्ये मी 1 2 3 लसणाच्या पाकळ्या घालते आणि परत एकदा व्यवस्थित असा बारीक करून घेते. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की रेसिपीला लाईक करत जा, कमेंट करून जरूर सांगत जा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली, कारण मी सुद्धा तुमच्या लाईकची आणि कमेंटची वाट बघत असते. इथं बघा कांदा आणि लसूण चांगला बारीक झालाय का नाही, अशा पद्धतीने मी एकदम असा चॉपरमधून बारीक करून घ्यायचा किंवा मग हाताने बारीक असा चिरून घ्यायचा. कढई गरम करायला ठेवली, कढईमध्ये मी आता तेल वगैरे काही घातलं नाही. आता हा जो बारीक करून घेतलेला कांदा आहे ना, हा कांदा कढईमध्ये घालून घेते. आता कांदा इथं व्यवस्थित असा परतवून घ्यायचा. आता इथं तेल जिरं काही वापरायचं नाही, फक्त हा कांदा कढईमध्ये घालून एक मध्यम गॅसवरती हा कांदा चांगला असा, या कांद्यामध्ये जेवढं पाणी आहे ना ते सगळं पाणी असं सुकवून घ्यायचं आहे. कांदा छान असा भाजून घ्यायचा, म्हणजे कोरडाच, तेल न टाकता. आता चांगला परतवून घेऊन याच्यामध्ये झाकण घालते आणि एक मीडियम गॅस ठेवते. एक 2 मिनिटांमध्येच हा कांद्यामधलं सगळं पाणी असं आटलं जातं. कांदा छान असा सुका सुका होतो बघा. तिथे बघा 2 मिनिटांमध्ये कांद्याचं सगळं पाणी आटलं आहे आणि कांदा मस्त असा सुका सुका झाला आहे आणि कढईला पण बघा थोडासा असा लागला आहे आणि छान सुका झाला आहे. तर इथं आता कांद्याचं पाणी सगळं आटून गेलं का नाही की मग ह्याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तर तेल आपल्या आवश्यकतेनुसार, थोडंसं तेल जास्तच लागतं याला. तर एक तेलाच्या किटलीमधल्या 2 पळी तेल घातले मी इथं. तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता, पण थोडंसं तेल याला जास्त थोडंसं घालायचं. आता इथं चांगला परतवून घेतला, एकजीव करून घेतला आहे कांदा आणि परत आता झाकण घालून ठेवते. आता एक 2-3 मिनटं ठेवायचं बारीक गॅसवरती, चांगला कांदा लाल होईपर्यंत या तेलामध्ये असाच शिजून द्यायचा.
आता इथं बघा कांदा मस्त असा शिजलाय आणि बघा कांदा कसा लाल झाला आहे या तेलावरती आणि कांदा पण अगदी शिजून किती कमी झाला आहे, छान असा कांदा शिजलाय. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. त्याचसोबत जे आपण नेहमी भाजीला तिखट वापरतो ते, तर मी इथं कांदा लसूण मसाला नेहमी भाजीला वापरते तोच कांदा लसूण मसाला अर्धा चमचाच घातला आहे, कारण हा खूप जास्त तिखट आहे. तर आपल्या आवडीनुसार तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मी अर्धा चमचाच कांदा लसूण मसाला घातला आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी. तर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो, जिरं काहीही वापरायचं नाही, अगदी फक्त कांदा आणि कांदा लसूण मसाला फक्त वापरून ही भाजी तयार करायची आहे. तर इथं व्यवस्थित असं मिक्स झालं आहे बघा. आता चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीनं जरा हे उलटण्यानं आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांदा चांगला एकजीव होतो. जे मसाले घातलेत ना ते चांगले एकजीव होते. आता परत मी झाकण घालते आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत छान बारीक गॅसवरती हा कांदा अजून शिजवून घेते.
फक्त एक मिनिटभर फक्त आपण याला छान अशी वाफ काढूया बारीक गॅसवरती.
एक 2 मिनिटामध्येच हा कांदा बघा छान मिक्स झाला आणि बघू शकता मस्त असं तेल सुटले आणि छानपैकी इथं कांद्याची भाजी किंवा मग कांद्याची चटणी तयार झाली. अगदी साधी आणि सोपी, जर भाजी खायचा कंटाळा आला असेल किंवा घरात भाजी नसेल तर या पद्धतीनं कांद्याची चटणी नक्की करून बघा. मला गॅरंटी आहे तुम्ही एक ऐवजी 2 चपात्या तर नक्कीच जास्ती खाल. इतकी चमचमीत, झणझणीत आणि तरीदार अशी मस्त कांद्याची चटणी तयार झाली किंवा मग भाजी तयार झाली, तुम्ही काही म्हणू शकता, कांद्याची चटणी, भाजी.
कांद्याची चटणी, दोन कांद्याची चटणी असेल तर व्यवस्थित अशी आणि व्यवस्थित चटणी तयार झाली.
तर अशा पद्धतीने सगळ्यात सोपी अशी भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल तर बनवायला डब्यासाठी सुद्धा आपण करू शकतो किंवा मग भाजी खायचा कंटाळा आला तर अशा वेळेला करायला अगदी सोपी कांद्याची चटणी.
आणि चपाती भाकर त्याच्यात किती टेस्ट आणि खूप मस्त अशी चटणी तयार होते.
तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी जरूर कमेंट करून सांगा.
ज्यावेळेला कधी आपल्याला भाजी खायची कधी खायचा कंटाळा येईल ना, अशा वेळेला एकदा तर जरूर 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 करून बघा.
आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत.
बाकी काहीही साहित्य लागत नाही, अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये चमचमीत अशी कांद्याची चटणी तयार होते.
तोपर्यंत माझा हा रेसिपी व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद.